एका माणसाला दोन मुलगे होते. एकदा त्याचा धाकटा मुलगा त्याला म्हणाला, "बाबा, माझी इच्छा आहे की तुम्ही तुमच्या संपत्तीची वाटणी करावी आणि माझा हिस्सा मला आत्ताच द्यावा." बापाने धाकट्या मुलाची इच्छा मान्य केली आणि त्याच्यावर न रागावता, त्याच्याशी वाद न घालता त्याने त्याला त्याचा वाटा लगेच देऊन टाकला. मुलाने आपला सगळा पैसा घेतला आणि तो दूर देशी निघून गेला. तेथे त्याने तो पैसा उधळेपणाने जगण्यात उडवून टाकला. आता त्याच्याकडील पैसे संपत आले होते आणि त्याच वेळी तो राहत असलेल्या देशात दुष्काळ पडला आणि त्याला काही कामधंदाही मिळेना. कसेतरी त्याला एका ठिकाणी जनावरांची राखण करायचे काम मिळाले आणि त्या जनावरांना जे खायला दिले जात असे त्यातूनच काही चोरून खायची त्याच्यावर वेळ आली होती. शेवटी त्या मुलाला आपल्या घराची आठवण येऊ लागली. त्याच्या मनात विचार आला की त्याच्या घरचे नोकरसुद्धा मजेत असतील आणि तो मात्र भुकेने तडफडत आहे. त्याने घरी जायचे ठरवले आणि ज्या बापाकडून त्याने आपल्या संपत्तीचा वाटा मागून घेतला होता त्याच्याकडे तो पुन्हा आला. त्याला वाटले होते की तो त्याला घरात घेणार नाही, त्याला रागवेल, पण तसे झाले नाही. त्याचा बाप जणू त्याच्या परतण्याची वाट बघत होता. त्याने त्याला दुरूनच ओळखले आणि धावत जाऊन त्याला मिठी मारली. मुलगा म्हणाला, "बाबा, मी चुकलो. मला क्षमा करा. मी तुमच्याविरुद्ध पाप केले आहे. मी तुमचा मुलगा म्हणायच्या लायकीचा नाही. केवळ एक नोकर समजून मला घरात राहू द्या." पण बाप आपल्या नोकरांना म्हणाला, "लवकर त्याच्यासाठी चांगले कपडे आणा. त्याच्या बोटात अंगठी घाला. त्याच्या पायात चपला घाला. उत्तम भोजन बनवा. चला, आज आपण उत्सव करूया." पण त्यावेळी त्यांचा थोरला मुलगा शेतात काम करत होता. तो जेव्हा घरी आला तेव्हा हे उत्सवाचे वातावरण पाहून त्याला नवल वाटले. त्याचा धाकटा भाऊ परत आला आणि त्याचे स्वागत करण्यासाठी हे सर्व होत असल्याचे त्याला समजले. तेव्हा तो चिडला. त्याने बापाला विचारले, "बाबा, मी इतकी वर्षे तुमची सेवा केली, तुमच्या इच्छेनुसार वागलो, पण माझ्यासाठी तुम्ही कधीच असे काही केले नाही. मला कधी काही दिले नाही. मग ह्याच्यासाठी हे सगळे का?" तेव्हा बापाने थोरल्या मुलाला समजावले की, "बाळा, तू तर नेहमीच माझ्याबरोबर आहेस, माझ्याजवळ.
हे काही आहे ते सगळं तुझे आहे. आज आपण उत्सव करत आहोत, कारण तुझा भाऊ जो मेला होता तो आता पुन्हा जिवंत झाला आहे. जो हरवला होता तो आता सापडला आहे. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की एक मनुष्य चुकीच्या मार्गाने चालला असला तर त्याला त्याची चूक सुधारण्यासाठी ह्याच आयुष्यात वाव आहे. त्यासाठी जन्ममृत्यूच्या चक्रात आणखी एक जन्म घेण्याची त्याला गरज नाही. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.